नमस्कार, कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कलेक्टिव्हची करंट एनर्जी काय आहे, सध्या त्यांच्या मनामध्ये काय भावना सुरू आहेत, त्यांच्या जीवनामध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत तर त्या बाबतीमध्ये त्यांच्या भावना काय आहेत, सबकॉन्शियस माइंडमध्ये त्यांच्या काय दडलेलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. जर हा व्हिडिओ तुम्हाला मिळालेला असेल तर हा नक्कीच काहीही योगायोग नाही आहे, कारण की डिवाइन एनर्जीज तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मिळावा यासाठी डिवाइन एनर्जीज कार्यरत आहेत. तर पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमची करंट सिच्युएशन काय आहे, त्यावरती divine guidance आपल्याला काय मिळतंय, कोणाची एनर्जी आज पीक होते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. आणि तसेच काही मेसेज कार्डही आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel, spirit guide, divine energy, spirit guides, Archangel Michael, please guide me in this reading and protect me. Great spirits, please guide me. तर पाहूया कलेक्टिव्हची करंट एनर्जी काय आहे. सुरुवातीला Divine, please guide me. Okay, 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 thank you divine, thank you. Okay, one more card. Okay, तर नक्कीच येथे आपल्याला एनर्जी मिळालेली आहे तुमची. तर असू शकतं काही दिवसांपासून तुम्ही खूप जास्त एकटेपणा सहन करत आहात. जे काही तुमचं जीवन आहे ते सध्या तुमच्यासोबत कुणी नाही आहे, एकटे आहात तुम्ही, अशा प्रकारची एनर्जी आहे. कारण की जे कोणी लोक तुमच्या आयुष्यात येतात किंवा तुमच्यासोबत कनेक्टेड असतात ते नेहमी तुमच्यापासून दूर गेलेले आहे, अशी एनर्जी येथे पीक झालेली आहे. आणि त्यामुळे तुम्ही खूप जास्त दुःखी अँड फ्रस्ट्रेटेड एनर्जीमध्ये आहात. मे बी असू शकतं तुम्ही स्वतःलाच दोष देत आहात की माहिती नाही माझ्या बाबतीतच असं का होतं, मी ज्यांना ज्यांना माझं समजते किंवा ज्यांना ज्यांना माझं समजतो तर ते पीपल्स माझ्यापासून दूर जातात आणि ते पुन्हा कधीही येत नाही. एक दुःखी एनर्जी असते, क्राईंग एनर्जी असते आणि आपल्याला माहिती आहे आपल्याला त्यांच्यामुळे खूप जास्त अश्रूही येतात, रडायला येतं. तर हे सर्व काय असतं ना हे तुम्हाला कळत नाही आणि त्यामुळे एक प्रकारे दुःखी एनर्जीमध्ये तुम्ही असतात. ॲक्च्युली असं पाहिलं तर तुम्हाला कोणाकडून काही नाही पाहिजे ना, तुमचा काही स्वार्थ आहे, परंतु एक इमोशनल बिंग आहात तुम्ही, एक खूप जास्त हार्ट टू हार्ट तुमचं कनेक्शन तयार होतं सर्वांशी. इमोशनल असल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जे कोणी पीपल येतात, जे तुमच्याशी खूप जास्त जेव्हा तुम्हाला वाटतं त्याच वेळेस तुम्ही त्यांच्याशी इमोशनली कनेक्टेड होता आणि ज्यावेळेस तुम्ही त्यांच्याशी इमोशनली कनेक्टेड होता त्यावेळेस तुम्ही असा कधीही विचार करत नाही की ह्यांना काही आपण त्रास द्यावा किंवा ह्यांच्याकडून आपल्याला काहीतरी फायदा मिळावा, असा विचार नसतो. बट एक इमोशनल कनेक्शन असतं, एक पॉझिटिव्ह कनेक्शन असतं तुमच्या त्यांच्यासोबत. परंतु डिवाइन एनर्जीज असं काही करतात की ते लोक तुमच्यापासून दूर जातात किंवा असं काही होतं की तुम्हाला त्यांच्याशी बोलता येत नाही, असं काही होतं की खूप काळ ते लोक तुमच्या जीवनामध्ये राहत नाहीत. तर त्यानंतरचं एक डिप्रेशन, एक फ्रस्ट्रेशन, एक उदासीनता आजच्या कलेक्टिव्हच्या एनर्जीमध्ये दिसून येत आहे. मे बी असू शकतं दुपारपासूनच एक आज दुपारपासूनच खूप जास्त एक फ्रस्ट्रेटेड एनर्जी आहे, उदासीनता आहे. कारण की तुम्हाला जे काही तुमच्यासोबतचे जे कोणी इमोशनल कनेक्टेड लोक आहेत त्यांच्याशी ना मोकळे मनाने बोलता येत आहे, ना ते पुन्हा कधी येतील का नाही ह्याचीच पण तुम्हाला माहिती नाही आहे. असू शकतं बरेच दिवस झाले ते तुमच्यापासून दूर आहेत, ना तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला ना त्यांनी तुमच्याशी काही कॉन्टॅक्ट केला आणि एक खूप जास्त इमोशनली तुम्ही इव्हॉल्व झाले होता त्यांच्यामध्ये, तेही तुमच्यामध्ये झाले होते आणि कम्युनिकेशन होत नव्हतं दिसून येत आहे. एट ऑफ वॉन्ड्सचं कार्ड ते इंडिकेट करत आहे. तुम्हाला असं वाटत आहे काहीच होत नाही आहे, काहीच होत नाही जीवनामध्ये, काही बदल होत नाही, nothing is happening in your life. तर येथे दिसून येत आहे कम्युनिकेशन होत नाही आहे, ती व्यक्ती तुमच्याशी काही बोलत नाही आहे, ना तुम्ही काही बोलत आहात, काही भावना तुम्ही एक्सप्रेस करत नाही आहात, तेही तुमच्याशी काही भावना एक्सप्रेस करत नाही आहे, अशा प्रकारची एनर्जी आहे. आणि येथे कुठेतरी हे सगळं संपलंय का काय आणि हे सर्व चालू होतं इतके दिवस ते काय होतं, याही बाबतीमध्ये तुमच्या मनामध्ये खूप जास्त फ्रस्ट्रेशन येत आहे आणि तुम्हाला वाटत आहे हे सर्व आपण का करत आहोत, कशासाठी आपण हे सगळं गोष्टी करत आहोत, काय चाललं आहे आपल्या जीवनामध्ये आणि हे कुठपर्यंत चालणार आहे, याला काही अंत आहे का, याच्यातून काही बाहेर पडणार आहे का, याच्यातून काहीतरी फलित होणार आहे का, याही बाबतीमध्ये तुमचा विचारचक्र सुरू आहे. मे बी असू शकतं तुम्ही पुढे भविष्याकडे सतत पाहता, भविष्याकडे एक चांगला उद्देश ठेवून तुम्ही पाहत असता, पॉझिटिव्ह असता नेहमी. परंतु कधी कधी असं होतं की असं वाटतं की अरे यार काहीच घडत नाही, काहीच होत नाही, आपणच फक्त कार्य करत आहोत, आपणच फक्त आपलं काय म्हणतात ते रोजचं रुटीन फॉलो करत आहोत, आपणच सगळं काही करत आहोत, आपणच एकट्याने सगळं का करायचं, याही बाबतीमध्ये तुमचा विचार सध्या सुरू आहे. ज्या कोणा व्यक्तीबद्दल तुमच्या मनामध्ये खूप जास्त भावना आहेत किंवा खूप तुम्ही त्यांच्याशी इमोशनली कनेक्टेड आहात किंवा असू शकतं तुम्ही काही गोष्टी त्यांच्या पुढे रिव्हीलही केल्या आहेत, परंतु तरीसुद्धा त्यांचं तुमच्या बाबतीमध्ये त्यांचं काय मत आहे किंवा काय आहे हे तुम्हाला मात्र अद्यापही कळालेलं नाही. असू शकतं हार्ट टू हार्ट तुम्हाला कळालेलंही असेल की त्यांच्या मनामध्ये काय आहे किंवा त्यांना काय बोलायचं आहे हे तुम्हाला कदाचित माहिती आहे, परंतु त्यातमध्ये काही कमिटमेंट नाही आहे, ते काही तुम्हाला येऊन बोलत नाही आहे. आणि मग हे सर्व अट्टहास कशासाठी चालू होता आणि हे सर्व काय चालू होतं तुमच्या जीवनामध्ये, तुम्हाला काय पाहिजे या बाबतीमध्ये ते साशंकता दिसून येत आहे. मे बी असू शकतं तुम्ही एक संपन्न व्यक्ती आहात, तुमच्याकडे पैसा, लक्झुरियस लाईफ आहे, एक प्रकारे संपन्नता आहे सगळ्या प्रकारची, परंतु हे जे काही डिवाईनने तुम्हाला रिलेशनशिप तुमच्या जीवनामध्ये दिले आणि तुम्ही ज्या कार्मिक नात्यांमध्ये तुम्ही अडकलेले आहात तर त्यामधून तुम्हाला बाहेर पडायचं होतं, त्यामधून तुम्हाला कुठेतरी एक सुकूनभरी लाईफ पाहिजे होती, तुम्हाला एक शांतता हवी होती, एक प्रेम हवं होतं तुमच्या जीवनामध्ये. प्रेम आणि शांतीसाठी तुम्ही भटकत होतात आणि तुमच्या जीवनामध्ये जे काही तुम्हाला डिवाईनकडून आदेश मिळतात त्यानुसार तुम्ही कार्य करत होतात. परंतु येथे कुठेतरी थकवा, येथे कुठेतरी एक प्रकारची उदासीनता, एक प्रकारचं एक चॅलेंजिंग सिच्युएशन नाही वाटत तुम्हाला आता? असं वाटतं की हे सर्व काय चालू आहे आणि कशासाठी सुरू आहे. असू शकतं काही काहींची कुंडलिनी शक्ती अवेकन झालेली आहे आणि त्यामुळे सुद्धा ही उदासीनता असू शकते त्यांच्यामध्ये आलेली आहे. जर तुम्ही खूप जास्त साधना केली असेल, तपश्चर्या केली असेल एखाद्या गोष्टीसाठी, ती गोष्ट तुम्हाला मिळावी किंवा ती गोष्ट तुमच्या जीवनात असावी या बाबतीमध्ये जर तुम्ही खूप जास्त एक प्रकारे तपश्चर्या केलेली आहे, बहुतेक दिवसांपासून तुम्ही ध्यान केलं असेल, मेडिटेशन केलं असेल, जप केला असेल, चक्रा हिलिंग केलं असेल, सगळ्या काही गोष्टी तुम्ही केल्या असतील, पण तरीसुद्धा तुम्हाला जर 3D लाईफमध्ये काहीही प्रोग्रेस होताना दिसत नाही आहे, तुमचं पार्टनर कोणी असो, ते कोणतंही लव्ह रिलेशनशिप असो, सोलमेट जर्नी असो, ट्विन फ्लेम जर्नी असो, काहीही असो, परंतु येथे आज खूप जास्त एक हेवीनेस जाणवत आहे. मे बी असू शकतो तुमच्या हार्टमध्ये पेन होत आहे, एक प्रकारचा स्ट्रेस जाणवत आहे, एक प्रकारचा खिचाव जाणवत आहे, एक प्रकारे तुमचं डोकं दुखत आहे, एक प्रकारे तुम्हाला हे सर्व काय चाललं आहे, हे सर्व काय गोंधळ कशाचा सुरू आहे हे तुम्हाला समजत नाहीये. मे बी ही कन्फ्युजनची स्थिती आहे असंही येथे इंडिकेट होत आहे. असं होतं ना कधी कधी आपण खूप जास्त काम करतो, एकदम धावत पळत जातो एखाद्या ठिकाणी, परंतु तिथं गेल्यावरती आपल्याला काहीच भेटत नाही. आपल्याला वाटतं यार आपण इतक्या लांब येऊन आपल्याला जर ह्यामध्ये काहीच मिळालं नाहीये किंवा काहीच मिळणार नव्हतं, मग आपण इथपर्यंत धावपळ करत का आलो? तर म्हणतात ना की मंजिल से ज़्यादा सफर बहुत इंटरेस्टिंग होता है, मजेदार होता है. तर I think so की तुमचा काही लोकांच्या बाबतीमध्ये सफर जो आहे, जर्नी जी आहे ती कंप्लीट झाल्याचे हे चिन्ह आहे. तर असू शकतं तुमची कुठलीही जर्नी आहे, लव्ह रिलेशनशिप आहे, तुमचं सोलमेट जर्नी आहे, ट्विन फ्लेम जर्नी आहे, कुठलीही तुमची आध्यात्मिक जर्नी आहे, तुम्ही पाहिजे ते कदाचित तुम्ही अचीव केलं आहे असंही येथे वाटत आहे. कारण की तुमचं कार्य जे आहे ते डिवाइनने पाहिलेलं आहे. तुम्ही जे काही संघर्ष जीवनामध्ये केलेला आहे, तुम्ही जे काही तुमच्या तत्वांवरती ठाम आहात, तुम्ही जे काही अजिबात ढळलेले नाही आहात तुमच्या निश्चयावरून. जीवनामध्ये अनेक संकटं येऊन गेले, ह्या काळामध्ये अनेक प्रॉब्लेम्स येऊन गेले, तर आता त्याचं कुठंतरी तुम्हाला फळ मिळताना दिसून येत आहे. मे बी तुम्हाला असं वाटत असेल की तुमचा पर्सन जे आहे ते तुमच्याशी काही कम्युनिकेशन करत नाही अँड काही ह्यामध्ये घडत नाही आहे, ह्यामध्ये पुढं काही घडेल का नाही ह्याची पण तुम्हाला आता अपेक्षा राहिली नाही असू शकतं, असंही होऊ शकतं काहींच्या बाबतीमध्ये की त्यांना वाटत आहे की जाऊ दे, जसं चाललंय तसं चालू दे, कारण की घडणार तर काही नाहीच आहे, कारण की जे काही होतंय त्यामध्ये तर असं आउटपुट काही निघताना दिसून येत नाही, अशा प्रकारची एनर्जी येथे दिसून येत आहे. परंतु ही जी काही तुमची स्टेज आहे ती I think so की तुम्ही जे काही चक्रा हिलिंग केलेलं आहे, जे काही साधना केलेली आहे, तपश्चर्या केली आहे तुमच्या या सर्व आयुष्याच्या प्रवासामध्ये, तर ह्याचं तुम्हाला कुठेतरी फळ मिळताना दिसून येत आहे. तुम्ही जी काही देवीची तपश्चर्या केलेली आहे, कुलदेवीची तपश्चर्या केलेली आहे, पॉझिटिव्हिटी तुम्ही ह्या सर्व प्रवासामध्ये ठेवलेली आहे की तुम्हाला अपेक्षा कशाचीच नव्हती, परंतु डिवाईनचं कार्य करण्यासाठी तुम्हाला जे काही प्रेरित केलं गेलं ते तुम्ही करत गेलात, तुम्ही पुढे जात गेलात आणि आता येथे कुठेतरी डिवाईनने तुमचं ऐकलेलं आहे. तुम्ही जी काही अपेक्षा सोडून दिली होती ज्या गोष्टीची, तुम्हाला वाटलं होतं की नाही, ज्या व्यक्तीसाठी आपल्या मनामध्ये एवढ्या सगळ्या भावना आहेत, परंतु परिस्थितीच अशी आहे, सिच्युएशनच अशी आहे की ती व्यक्ती पुन्हा तुमच्या जीवनामध्ये येऊ शकत नाही. परंतु एक प्रकारे होप असते व्यक्तीला, आपल्याला सर्व आपण मनुष्य आहोत, कोणी येथे तरी गुण जरी असले डिवाईनचे काही प्रमाणात, पण आपण डिवाईन नाही आहोत, आपण देव नाही आहोत. सो आपल्याला मनुष्याचे काही गुण दिलेले आहेत आणि त्या गुणानुसारच आपल्या मनामध्ये एक विचार येतात, भावना येतात. सो भावना येणं हे कंपल्सरी आहे. सो आपण ह्युमन बिंग आहोत, तर नक्कीच तुम्ही काही गोष्टींची अपेक्षा सोडून दिली होती, ज्या गोष्टीची अपेक्षा सोडून दिली होती तेच तुमच्या जीवनामध्ये येत आहे. So it's a very positive sign, कारण की तुम्ही द एम्प्रेसच्या स्थितीमध्ये आहात. सध्या तुमची जी काही एनर्जी आहे द एम्प्रेसची आहे, म्हणजे तुम्ही खूप जास्त हाय कॉन्शियसनेसमध्ये आहात. मे बी तुम्ही 5Dच्याही वरती गेलेले येथे दिसून येत आहे. तुम्हाला आता ना कसली अपेक्षा आहे, ना कसलं तुम्हाला कोणाकडून क्रेविंग आहे. आपण म्हणतो की खूप जास्त क्रेविंग असते काहींना की आपल्या नातेसंबंधामध्ये काय होईल, आपलं पुढं काय होईल, ती व्यक्ती आपल्याला मिळेल का नाही मिळेल, या बाबतीमध्ये साशंकता होती तुम्हाला इथून मागे असेल, परंतु आता तुम्हाला त्या बाबतीमध्ये क्रेविंग होत नाही, because तुम्ही आता हे सर्व डिवाईनला समर्पित केलेलं होतं. मागील काही काळामध्ये डिवाईनला सरेंडर झाले होतात, तर हे जे काही नातं होतं तुमच्या जीवनामध्ये, जे तुम्ही कदाचित तुम्हाला वाटत होतं की nothing is happening but there is happening something, तिकडं काही ना काहीतरी घडत होतं, तिकडं काही ना काहीतरी बदल होत होते, काही ना काहीतरी पॉझिटिव्ह चेंजेस होत होते. सो ते जे कोणी तुमचे पर्सन आहेत, जे कोणी तुमचं रिलेशनशिप आहे, तर आता डिवाईनने ठरवलेलं आहे, एंजल्सने ठरवलेलं आहे की तुमचेही भावनांचे कप येथे पूर्ण भरले जाणार आहेत. जे काही तुम्ही रिकामं रिकामं स्वतःला तुम्हाला वाटत होतं की सगळं काही घडत नाही आहे, काही सगळं काही शांत शांत आहे, रिकामं रिकामं आहे, आपल्या भावनांचा कप रिकामाच राहतो का काय, आपल्या जीवनामध्ये ती व्यक्ती येईल का नाही, या बाबतीमध्ये जी काही साशंकता <coughs> सॉरी होती तर त्यामध्ये एंजल्सने मात्र तुम्हाला इथे साथ दिली आहे, डिवाईनने तुम्हाला साथ दिलेली आहे. तुमचं नातं जे आहे जे तुम्ही सोडून दिलं होतं, कदाचित तुम्ही डिवाईनवरती सोपवलं होतं, तर आता येथे तुमचे जे कप आहेत ते फुलफिल केले जात आहेत, भरले जात आहेत, तुमचेही आणि त्यांचेही. मे बी तेही इथून मागे काही ना काहीतरी प्रॉब्लेम्समध्ये असतील, काही ना काहीतरी अडचणीमध्ये असतील, पण येथे नक्कीच डिवाइन एनर्जीज तुम्हाला प्रोटेक्ट करत आहे. डिवाइन एनर्जीजने तुमचं म्हणणं ऐकलेलं आहे. जे काही तुम्हाला वाटत होतं की काही घडत नाही आहे, पण येथे घडलेलं आहे, येथे सर्व काही घडत आहे. Because आपल्याला येथे दिसून येते सिक्स ऑफ वॉन्डचं कार्ड आहे, तर सक्सेसफुल एनर्जी आहे. जे काही तुम्ही विचारचक्र करत आहात, तुमच्या मनामध्ये विचार चिंतित आहात, तर त्यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळालेला आहे. So claim it this reading, it's a very positive sign. आणि यामध्ये तुम्हाला महालक्ष्मी मातेनेच येथे आशीर्वादित केलेलं आहे. Because आपल्याला माहिती आहे की महालक्ष्मी माता जी आहे ती धन धान्य तसेच संपन्नतेने संपूर्ण आहे. तर लक्ष्मीनारायण योग आहे तुमच्या जीवनामध्ये आणि जे कोणी आपल्या रिलेशनशिपच्या बाबतीमध्ये खूप जास्त काळजी करत आहे त्यांच्या जीवनामध्ये समृद्धता येत आहे. महालक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुम्हाला लाभत आहे. तर जे कोणी व्ह्युअर्स हा व्हिडिओ पाहत आहे त्यांनी नक्कीच खूप काही सेवा केलेली आहे, त्यांच्या देवीची केलेली आहे, कुलदेवीची केलेली आहे, किंवा महालक्ष्मी मातेशी जे कोणी कनेक्टेड आहे, ज्यांनी येथे आपल्याला माहिती एनर्जी मिळालेली आहे महालक्ष्मी मातेची, तर नक्की जे कोणी मातेशी कनेक्टेड आहेत तर त्यांच्या जीवनामध्ये समृद्धता येत आहे. त्यांच्या जीवनामध्ये एक प्रकारे नातेसंबंधामध्ये आनंद उत्सव येत आहे, एक प्रकारे खूप जास्त पॉझिटिव्हिटी येत आहे, सकारात्मकता येत आहे. त्यांचा आशीर्वाद तुम्हाला लाभलेला आहे, त्यांची ऊर्जा तुमच्या आसपास आहे. सो क्लेम it this reading. जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. तर बॉटमची एनर्जी आपल्याला दिसून येत आहे, आशीर्वाद तुम्हाला मिळालेले आहेत. तर येथे हेही इंडिकेट होत आहे तुमच्या पर्सनचं जे आहे तुमच्यावरती भरभरून प्रेम आहे आणि जरी ते व्यक्त नसेल झालं तरीसुद्धा ते आता काही दिवसामध्ये कम्युनिकेशन तुमच्याकडे करताना दिसून येत आहे. जरी त्यांनी त्यांच्या भावना काही तुमच्यापासून हाईड केल्या असतील, लपवल्या असतील, सगळ्या गोष्टी माहिती असून सुद्धा डोळे झाकपणा केला असेल, सांगितलं नसेल तुम्हाला, तरीसुद्धा आता ती जी काही व्यक्ती आहे ती तुमच्याकडे येत आहे. पर्सन्स तुमचे जे कोणी लवर आहेत, तुमचे सोलमेट आहेत, तुमचे ट्विन फ्लेम आहेत, तुमचे जे कोणी पार्टनर आहेत ते तुम्हाला कम्युनिकेशन करू इच्छित आहेत तुमच्याशी. तुम्हाला काही ना काहीतरी ते कन्फेशन करण्याच्या तयारीमध्ये आहेत. त्यांच्या मनामध्ये ज्या काही भावना आहेत, कारण की आता खूप काळ ते त्यांच्या भावना येथे थांबवून ठेवू शकत नाही, because हे कप जो आहे तो भावनांचा ओव्हरफ्लो झालेला आपल्याला दिसून येत आहे, वाहता आहे. कारण की आता भावना एवढ्या त्यांच्या आउट ऑफ कंट्रोल झालेल्या आहेत की त्यांना आता हे सर्व लपवणं अशक्य होत आहे. ह्या सर्व गोष्टी येथे डिवाइन एनर्जीज तुम्हाला निदर्शनास आणू इच्छित आहे, कारण की हे जे भावनाचे कप आहेत ते फुलफिल झालेले आहेत अँड ते ओसंडून वाहतानाही आपल्याला दिसून येत आहे. सो लवकरच काही ना काहीतरी कन्फेशन तुमच्याकडे येत आहे, कमिटमेंट तुमच्याकडे येत आहे. मे बी ती मॅरेजच्या रिलेटेड असेल किंवा काही प्रपोजल असेल, ते तुमच्याकडे येताना दिसून येत आहे. So claim it this reading, it's a very positive sign for you. तर नक्कीच तुम्हाला असं वाटत होतं की इतक्या दिवस ती व्यक्ती आमच्याशी का नाही बोलली, ती व्यक्ती आम्हाला का दूर लोटत होती, ती व्यक्तीच्या जीवनामध्ये असं काय होतं आणि तुमच्याही जीवनामध्ये असं काय होतं ज्यामुळे हे सर्व इतका त्याला ताणण्यात आलं, इतकं सगळं दुरावा आला, इतका सगळा नो कम्युनिकेशन झोन आला, इतकं सगळं सायलेन्स ट्रीटमेंट तुम्हाला देण्यात आली किंवा त्यांनी तुम्हाला दिली, तुम्ही त्यांना दिली, अशा प्रकारची एनर्जी तुमची आहे. तर हे सर्व का घडत होतं, इतक्या दिवस सगळं शांत शांत का होतं? जर भावना एवढ्या त्यांच्या होत्या, प्युअर होत्या, जर भावना त्यांच्या एवढ्या प्रेममय होत्या, त्यांना कन्फेशन करायचं होतं तुमच्याशी, तर मग इतक्या दिवस इतकं शांत शांत का होतं, एवढं सगळं का घडत होतं? याही बाबतीमध्ये तुमचे विचारचक्र सध्या आहेत. तर पाहूया आपण यामागचं नेमकं कारण काय होतं. ओके, तर नक्कीच येथे दिसून येत आहे यामागचं कारण जे काही होतं तर ते असू शकतं इतर लोकांनी जे काही टार्गेटेड केलेलं होतं तुमच्या नात्याला, इतर लोक जे काही बोलत होते, घरातील लोक असतील किंवा इतरही कुणी असतील, तर ते लोक जे काही खूप जास्त बोलत होते किंवा येथे दिसून येत आहे फोर ऑफ सॉर्टचं कार्ड आहे, तर विचारचक्र खूप जास्त होते. ते व्यक्तीचं सायलेन्स जो आहे, सायलेन्स मीन्स not rejection, तर शांत राहणं म्हणजे हे नकार देणं नसतं. तर ॲक्च्युली ती व्यक्ती जी होती किंवा तुम्ही जे होतात ते खूप जास्त ॲनालिसिस करत आहात की नेमकं काय चालू आहे अँड ही परिस्थिती कशी आहे, यामध्ये कसं तोंड द्यायला पाहिजे. कारण की पीपल जे होते तुमच्या अराउंड खूप जास्त काही काही बोलत होते, तुमचे घरातील लोकं असतील किंवा बाहेरचे लोकं असतील, ते खूप काही काही बोलत होते आणि त्यामुळे ह्या व्यक्तीला काय उत्तर द्यावं ह्या सर्वाला, ह्या बाबतीमध्ये खूप जास्त विचारचक्र होते. तसेच आपल्याला असंही जाणवत आहे की मे बी काही नेगेटिव्हिटीसुद्धा होती, काही नकारात्मक ऊर्जासुद्धा तुमच्या नात्यावरती प्रभाव करताना आपल्याला दिसून येत होत्या. तर नक्कीच ब्लॅक एनर्जीचा प्रभाव तुमच्या पर्सनवरती येथे जाणवत आहे. मे बी जे कोणी तुमचे पार्टनर आहेत त्यांच्यावरती मे बी असू शकतं ब्लॅक मॅजिक किंवा त्यांच्या घरातील लोकांनी म्हणा किंवा इतरही कोणी असू शकतं, त्यांनी तो करण्याचा प्रयत्न येथे केलेला दिसून येत आहे.
तर नक्कीच ही जे काही ऊर्जा आहे तर ती हळूहळू आता जे काही ब्लॅक मॅजिक आहे ते रिमूव्ह होताना आपल्याला दिसून येत आहे आणि लवकरच ते तुमच्याकडे एक भावनिक त्यांचं जे काही कन्फेशन आहे ते घेऊन येताना दिसून येत आहे. सो मला आता काही बोलण्याची गरज नाही आहे. हे दोन्ही कार्ड येथे इंडिकेट करत आहे की एक मॅरेज रिलेटेड प्रपोजल तुमच्याकडे येत आहे. लग्नाच्या बाबतीमध्ये आपण म्हणू शकतो ऑफर तुमच्याकडे येत आहे. तुमच्या पर्सन आता त्यांच्या भावना तुमच्या पुढे शेअर करणार आहेत आणि तुम्हीही तुमच्या भावना त्यांच्या पुढे शेअर करताना येथे दिसून येत आहे. कारण की ह्या नात्यामध्ये आता लपवण्यासारखं काही राहिलेलं नाही असंही त्यांना वाटतंय. लवकरात लवकर ते तुम्हाला कमिटमेंट देऊ इच्छित आहे, कारण की हे एक डिव्हाइन लव्ह आहे. यामध्ये शांत बसून काही गोष्टी आता शक्य नाही येते, कारण की आता हे कप ते तुम्हाला देऊ इच्छित आहेत, तर नक्कीच याचा तुम्ही स्वीकार करणं गरजेचं आहे. मागील अनेक दिवसापासून ज्या काही बर्डनयुक्त सिच्युएशन तुमच्या जीवनामध्ये होत्या तर त्या माता महालक्ष्मी दूर करत आहेत. So claim it this reading, it's a positive sign for you. तर ही जी काही ब्लॅक मॅजिकची एनर्जी होती ती लवकरच दूर होत आहे अँड एक सेलिब्रेशन तुमच्याकडे येत आहे. एक प्रकारे सुसंवाद होऊ शकतो, तुमचे पर्सन तुमच्याकडे येऊ शकतात, काही कन्फेशन होऊ शकतं. ते आता स्टँड घेऊ इच्छित आहेत, कारण की इतक्या दिवस त्यांनीही खूप सहन केलेलं आहे. त्यांनी खूप जास्त घरातील लोकांचा, कार्मिक पर्सनचा आपण म्हणतो रोष जो आहे, राग जो आहे तो सहन केलेला आहे. तुम्हीही केलेला आहात. तुमच्या घरात, तुमच्या फॅमिलीमध्ये जे काही पीपल होते त्यांनी तुम्हाला खूप जास्त टार्गेटेड केलं होतं इथून मागे, पण आता एक तुमच्या नात्यामध्ये सेलिब्रेशन येत आहे, एक प्रकारे आनंद उत्सव तुमच्या नात्यामध्ये येत आहे. तर नेगेटिव्हिटी जी होती तुमच्या पर्सनच्या मनामध्ये, ही शांतता जी होती तर ही कोणीतरी त्यांच्या घरातीलच व्यक्तींनी दिसून येत आहे ब्लॅक मॅजिकचा आधार घेतलेला होता. काळ्या जादूमध्ये त्यांना बांधण्याचा प्रयत्न केला होता, त्यामुळे तुमचे पर्सन जे होते ते तुमच्यापासून दूर होते. परंतु आता हळूहळू ही जी काही एनर्जी आहे त्यांच्यावरून तो प्रभाव जो आहे ब्लॅक मॅजिकचा तो दूर होत आहे. जो काही एक वर्षापासून ही सगळी क्रिया त्यांच्यावरती करण्यात आली, ते अवेअर नाहीत ह्यापासून, त्यांना माहिती नाही त्यांच्यावरती काय करण्यात आलेलं आहे, परंतु त्यांच्या घरातील जे लोक आहेत, जे पर्सन आहेत, त्यांनी तुमच्यावरती किंवा तुमच्या पर्सनवरती येथे ब्लॅक मॅजिक केलेलं दिसून येत आहे. एक काळी जादू तुमच्यावरती, एक तुम्हाला बांधून ठेवण्याची प्रक्रिया येथे केलेली आहे, कारण की त्यांना हे नातं आवडत नव्हतं, त्यांना हे रिलेशनशिप पाहिजे नव्हतं, परंतु हळूहळू येथे ब्लॅक मॅजिकचा प्रभाव कमी होत आहे आणि तुम्हाला जाणवतही असेल. मागील काही दिवसांमध्ये तुम्हाला जाणवलं असेल किंवा आत्ताच्या ह्या एक 2-3 दिवसामध्ये तुम्हाला जाणवलं असेल की तुम्हाला बटरफ्लाय दिसत असतील, एक ब्लॅक रंगाचे बटरफ्लाय दिसत असतील, काहींना जोड्याने दिसत असतील किंवा काहींना असे सिंगलही दिसत असतील. बट हे आपल्याला इंडिकेट करत आहे की बदल होत आहे, ट्रान्सफॉर्मेशन होत आहे. जे काही तुमच्यावरती करण्यात आलेल्या क्रिया होत्या त्यामध्ये सुद्धा चेंज होत आहे, ट्रान्सफॉर्मेशन होत आहे. तर येथे दिसून येत आहे किंग ऑफ वॉन्ड्सचं कार्ड इंडिकेट करत आहे. नक्कीच तुमच्या पर्सनवरती त्यांच्या घरातील लोकांनी येथे ब्लॅक मॅजिकचा आधार घेऊन त्यांना थांबवण्याचा प्रयत्न केला, त्यांची बुद्धी जी आहे ती भ्रमित करण्याचा प्रयत्न केला किंवा तुमचीही बुद्धी भ्रमित करण्याचा तुमच्या घरातील कार्मिक लोकांनी प्रयत्न केलेला दिसून येत आहे. परंतु ही जी काही एका वर्षापासून त्यांनी केलेली जी क्रिया आहे तर ते आता हळूहळू दूर होत आहे. प्रभाव किती दिवस राहत असतो? एकतर 6 महिने, वर्षभर इथपर्यंतच प्रभाव कोणत्याही गोष्टीचा आपल्याला राहत असतो हे माहिती आहे. सो तो प्रभाव जो आहे तो दूर होत आहे. सो क्लायमेट दिस रिडिंग. आणि तुमचे जे कोणी पर्सन आहे ज्यांना ह्या ब्लॅक मॅजिकमध्ये बॉटमची एनर्जी आलेली आहे, ह्या एनर्जीमध्ये अडकवण्याचा प्रयत्न, it's a very काय ते लोक असतात, का असं करतात काही कळत नाही आणि त्यातून त्यांना काय मिळतं आनंद तेही कळत नाही. कारण की जर खूप प्युअर इंटेन्शन असतील दोघांचे तर एक कनेक्शन खूप जास्त स्ट्रॉंग असेल, फिलिंग जर खूप जास्त चांगल्या असतील, भावना जर प्युअर असतील तर त्यांना निदान कम्युनिकेशन करून द्यायला तरी काय हरकत आहे. परंतु येथे इतकेच कार्मिक पर्सन इतकेच टार्गेटेड करतात की ॲक्च्युली त्यांचं कम्युनिकेशन पण थांबवलं जातं. त्यांच्या बाबतीमध्ये विनाकारणच काही ना काहीतरी खूप मोठं घडणार आहे अशी काहीतरी शक्यता वर्तवली जाते आणि एक अशा ब्लॅक मॅजिकचा किंवा इतर काळ्या क्रियांचा सहारा घेऊन त्यांना दूर केलं जातं. तर हे तुमच्या पर्सनची जी काही सध्याची बुद्धी होती ती भ्रमिष्ट करण्यात आलेली होती. इतर काही सांगून घाबरवून तुम्हाला सतत, तुम्हाला किंवा त्यांना सतत सतत घाबरवून तुमच्यापासून दूर ठेवलं, त्यांना तुमच्यापासून दूर ठेवलं, तुम्हाला त्यांच्यापासून दूर ठेवलं. परंतु आता ही जी काही ब्लॅक एनर्जी आहे ती बॅकफायर होत आहे. अँड मीही येथे डिव्हाइनला प्रार्थना करते, तुमच्याही जीवनामध्ये अशी काही घटना घडलेली असेल ज्यामुळे तुम्हाला सध्या खूप जास्त हेवी पेन होत असेल, हार्टमध्ये तुम्हाला पेन होत असेल, डोकं तुमचं दुखत असेल, एक हेडेक होत असेल, खूप जास्त स्ट्रेस तुम्हाला येत असेल, राहून राहून तुम्हाला रडू येत असेल, राहून राहून तुम्हाला चेस्टमध्ये पेन होत असेल, तर ही जी काही ब्लॅक एनर्जी आहे तिचा प्रभाव आता हळूहळू दूर होत आहे. हळूहळू तुम्हाला ह्या कन्फ्युजनमधून, ह्या सर्व प्रकारच्या त्रासामधून डिव्हाइन एनर्जीज बाहेर काढत आहे. एक प्रकारची शांतता तुमच्या नात्यामध्ये इथून पुढे दिसत आहे. कारण की हे एक म्युच्युअल तुमचं लव आहे, डिवाइनली गायडेड तुमची ही जर्नी आहे आणि यामध्ये तुम्हाला सक्सेस मिळताना आपल्याला दिसून येत आहे. मे बी त्यासाठी काही 2-4 महिन्याचा, 6 महिन्याचा कालावधी जास्तीत जास्त लागू शकतो, परंतु तुमचे पर्सन तुमच्याकडे येत आहेत, तुम्हाला कमिटमेंट देणार आहेत आणि हे नातं जे आहे ते आयुष्यभरासाठी पुढे कंटिन्यू चालणार आहे. तर नक्कीच तुमचे जे काही पर्सन होते त्यांच्यावरती जे काही ब्लॅक मॅजिक केलेलं होतं, जे काही काळी क्रिया केलेली होती, ती एनर्जी दूर व्हावी यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. Archangel Michael, please backfire all the negative energies from the collective and collective partners. जे कोणी ट्विन फ्लेम जर्नीमध्ये आहेत, सोलमेट जर्नीमध्ये आहेत, त्यांच्या पार्टनरवरती जर कोणी ब्लॅक मॅजिकचा प्रभाव केलेला असेल तर तो प्रभाव त्यांच्यावरतीच बॅक केला जावा यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते. तर कार्मिक पर्सनला आता इथून पुढे त्यांच्या कर्माचे फळं भोगावे लागणार आहेत. ज्यांनी ज्यांनी तुम्हाला जर्नीमध्ये खूप जास्त पेन दिलं, दुःख दिलं, त्रास दिला, तर आता ही जर्नी एंडिंगला आहे, समाप्त होत आहे तुमची. तुम्ही जे काही वर्ष 2 वर्ष झाले ह्यामध्ये आहात, मे बी काहींची अवेकनिंग 24ला झाली आहे, काहींची 23ला झाली आहे. तर आता ही हळूहळू जी कोणतीही जर्नी असो तुमची, ती आता एंडिंगला येत आहे. तुमचं कार्य डिवाइनने पाहिलेलं आहे. तुम्ही जितके ठाम आहात, तत्वनिष्ठ आहात, प्रामाणिक आहात, तुमच्या निश्चयावरती निश्चयाचा महामेरू म्हणू आपण, तर असे आहात, तर नक्कीच तुम्हाला तुमच्या कर्माची योग्य फळं आता इथून पुढच्या कालावधीमध्ये मिळताना दिसून येते. हिडन ट्रूथ आता तुमच्या पुढे येतील. So climate deciding, it's a black energy backfire होऊन तुमच्याकडे ऑफर येत आहे, कमिटमेंट तुमच्याकडे येत आहे, कन्फेशन तुमच्याकडे येत आहे. तर लवकरात लवकर तुमचे पर्सन तुमच्याकडे कमिटमेंट देतील, कन्फेशन करतील, कारण की आता तेही त्यांच्या भावना खूप जास्त दिवस थांबवू शकणार नाही आहे. एक इमोशनल कनेक्शन जे आहे तुमचं ते इथून पुढं सर्वांना प्रभावित करताना दिसून येत आहे. रिजेक्शनची एनर्जी होती, तुम्हाला वाटत होतं ते तुम्हाला रिजेक्ट करत आहे, तुमच्याशी बोलत नाहीत, पण तसं नव्हतं. हे सर्व ब्लॅक मॅजिकचा प्रभाव होता, एक काळ्या जादूचा प्रभाव त्यांच्यावरती करण्यात आलेला होता. सो I think so ह्या रिडिंगमधून नक्कीच तुम्हाला काहीतरी क्लॅरिटी मिळाली आहे. ज्यांना ज्यांना रिडिंग रेझोनेट झाली त्यांनी क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा किंवा जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्हाला कमेंट करा. माता महालक्ष्मीनीच तुमचं ऐकलेलं आहे. जे कोणी महालक्ष्मी मातेशी निगडीत आहे त्यांच्या जीवनातून सगळ्या एनर्जी ज्या आहेत त्या बॅकफायर होत आहेत, कारण की त्यांनी तुमचे सर्व कष्ट पाहिलेले आहेत, त्यांनी तुम्हाला सतत सांभाळलेलं आहे, ते तुमच्याशी सतत कनेक्टेड होत्या. कोण? माता महालक्ष्मी तुमच्याशी सतत कनेक्टेड होत्या, आत्तापासून नाही, बऱ्याच कालावधीपासून त्या कनेक्टेड होत्या. तर ती साऱ्या जगाची आई आहे, माता आहे, ती आदिशक्ती आहे. तर आपल्या मुलांचं दुःख जे आहे, मुलांच्या मनातील काय आहे, तर ती तिला जाणते, ती जाणते, तिला माहिती आहे कोण खरं आहे कोण खोटं आहे, हे सर्व त्या आदिशक्तीला माहिती असतं, आदिशक्तीचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, माता महालक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती आहे, त्यांनीच तुम्हाला वाचवले. जय माता महालक्ष्मी म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करू शकता. आणि तुमची जर्नी आता जवळपास संपुष्टात येण्याच्या मागे आहे. तुमचे पर्सन जे आहे ते तुमच्याकडे येत आहे, टुवर्ड्स you येत आहेत. तर लवकरात लवकर ते तुमच्याकडे यावेत यासाठी मी डिवाइनला प्रार्थना करते, तुम्हीही करा. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. तर असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, काउन्सिलिंग हवं आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. हे बघा, व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा, पण तुम्हाला रीडिंग जी आहे ती 2-3 दिवसांनीच मिळते, कारण की इतरही रीडिंग्स असतात आणि थोडं मला शाळेचंही काम असतं, तर त्यामुळे जसं जसं वेळ मिळतो तसं तसं मी रीडिंग तुम्हाला पाठवते. So thank you so much इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल.